बाबा, अहो दार का लावताय तुम्ही? बाबा, काय बालिशपणा चाललाय तुमचा, दार उघडा.
नाही ग,
अहो तुम्हाला काय हौस आहे एकट्यानं राहायची?
राहू राहू दे ना एकट्याला. मला काय, तुझी आजी नाही का राहत होती एकटी? मग तिकडे आपण काय केअरटेकर ठेवला होता. हा, तसं एखादा केअरटेकर ठेवू ठेवला म्हणजे मी केलाय त्याला फोन, मागवलं त्याला, इकडे मागवलं.
हा केला की म्हणजे बाबा, म्हणजे तुम्ही ऑलरेडी फोन केलाय?
हो,
अहो बाबा, पण आजीच्या वेळी जे केअरटेकर्स होते त्याचा आजीला काहीच प्रॉब्लेम नव्हता, तुम्हालाच प्रॉब्लेम होता, म्हणून तुम्ही सगळे रिजेक्ट केले होते. तो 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 पहिला
झोपायचा का सारखा झोपायचा, बघावं ते असा डोळे चोळत यायचा, असं डोकं खाजवत यायचा, काढून टाकला त्याला.
म्हणून तो दुसरा बोलवला.
झोपायचाच नाही तो, कळलं का? झोपायचाच नाही. बघावं त्या सतत डोळे उघडे, हा असा एका कोपऱ्यात बसायचा, बेडकडे बघत बसायचा, भीती वाटायची त्याला येईल कधीतरी असं कान कापून डुलं चोरून घेऊन जाईल.
हो, तुमच्या कानात किती मोठे डूल असायचे नाही तेव्हा,
अगे अगं तसं नाही ग, रिस्क कशाला घ्यायची?
म्हणून त्यानंतर ते चौघ, त्यांचं काय
काय त्यांना तर काढलं एक काम चुकार, एक तो कोण थापाड्या, एक खोटारडा आणि एक तो फोन बघ्या.
फोन बघ्या.
हा,
हा, आणि आता समजा ब्युरोवाल्यांनी कोणाला पाठवलं आणि जर तो तुम्हाला आवडला नाही तर
दुसरा मागवायचा. खूप नग असतात तिथे.
तुम्ही न आहात, इम्पॉसिबल आहात.
काय बिल कोण आता? अरे हा, जावई माझा घे.
बाबा फोन द्या, बाबा फोन द्या, बाबा.
दरवाजा उघड, थांब देतो देतो हा घे.
हॅलो, हा ठेवते मी फोन. अरे काही नाही रे, लहान मुलासारखे वागतायत. अरे कसलं डोंगाचं पॅकिंग होतं, शिफ्टिंगच करायचं. आणि स्वतः मला न सांगता ब्युरोवाल्यांना फोन पण केला होता. थांब ना, अरे मी ब्युरोवाल्यांना सांगणार आहे कोणाला पाठवू नका म्हणून. अरे आपल्याला परवडणार नाही खर्च ब्युरोचा. त्यांना काय करायचं ते करू दे. आणि खरं सांगू का, ब्युरोवाल्यांनी कोणी जरी पाठवला तरी बाबांना आवडेल, त्यांना पटेल, त्यांना चालेल असा माणूस जगात देवानं निर्माणच केला नाही. नाही नाही नाही, मी तर म्हणते देवा जर असा माणूस तू निर्माण केला असेल तर पाठवू दे असा जगावेगळा विलक्षण माणूस.
कबीर, कबीर, मी तुला नंतर फोन करते. तिथे घरात माणूस घुसलाय, माणसात घर घुसलाय, घुसत माणूस.
घरात माणूस घुसलाय.
हा हा ओ ओ को- को- कोण आहात तुम्ही? को- कोण आहात तुम्ही आणि इथे असे आमच्या सोफ्यावर असे आरामात काय पडला? तू तू तुम्ही टेम्पोवाले आहात का?
टेम्पो सुयश टेम्पो.
हा, मग तुम्ही कोण आहात?
हा. नाही, मी टेम्पोला तुझा प्रश्नच येत नाही. का विचारा?
का
नाही, टेम्पोच नाही.
म्हणजे?
नाही म्हणजे सायकल होती ॲटलासची. मी लहान असताना बाप ना माझं कॅरियरवर घेऊन जायचं मला एकदा त्या ठिकाणी ठेवलं.
अहो बास बा, या घराचा वास्तू दोष आहे का? इथे कोणी सरळ बोलतच नाही. अहो, मी तुम्हाला विचारते की तुम्ही कोण आहात, इथे काय करताय?
ते आझाद नगर धरणीधर बिल्डिंग आहेत ना, तो महादेव करकरे इथंच राहतो ना.
हो, हीच. महा महा अच्छा, म्हणजे तुम्ही तुम्ही ब्युरोवाले आहात का?
हा?
उश्श, माझ्या बाबांनी फोन केला असेल तुम्हाला.
अरे बाबा म्हणजे महादेव करकरे तुझा बाबा.
महागारे, हो हो, बाबा.
अरे एकदम बेस्ट झाले.
मी ईशा.
हा, नाही नाही, मी ना इथं राहायला आलोय, तुझ्या बाबाला माझी गरज आहे.
नाही नाही, sorry to waste your time, पण त्यांना काही तुमची गरज वगैरे नाही.
नाही नाही, गरज आहे म्हणून आलो ना मी.
नाही नाही, सॉरी तुम्हाला इथपर्यंत यावं लागलं, पण त्यांना तुमची काही गरज वगैरे नाही हो. अहो तुम्हाला सांगते, माझे बाबा आहेत ना, त्यांचं कुणाशीही पटत नाही. सगळ्या हा सगळ्या केअरटेकर्सला त्यांनी काही करून आपलं रिजेक्ट केलंय.
नाही ते माहिती आहे मला.
हे बघा, आधीचा आळशी होता, खोटारडा होता, कामचुकार होता, त्यात तुम्ही
हा मी काय
नाही म्हणजे ते असं म्हणतील की हा तर माझ्यापेक्षा म्हातारा आहे, मला सांभाळता सांभाळता ह्याचंच पेकाट पुढे, ह्याचं तर पोट पुढे आलंय, पाठीला बाक आहे, कपडे खराब आहे, अरे म्हणजे असं ते अपमान करतील.
नाही नाही, तुझा बाप अपमान करेल तेव्हा करल, पहिले तू अपमान करते, लक्षात येतं का तुला? नाही पण आपल्याला काही टेन्शन नाही बरं का, आपण कोणाची जमून घेतो.
मग तुम्ही जमवून घ्याल ना, पण माझे बाबा नाही जमवून घेत. तुम्हाला माहिती का, आत्ता सुद्धा स्वतःच्या मुलीशी धड बोलायचं सोडून स्वतःला खोलीत कोंडून घेतलंय त्यांनी. ते फक्त मलाच झेपतात.
नाही नाही, मला झेपते, आपल्याला जादू येते.
हा? काय जादू?
हो, आपल्याला जादू येते.
<laughs> जादू
नाही नाही, हसू नका, खरंच जादू येते. आपल्याकडे एक मंत्र आहे ना, तो म्हणला का तुझा बाप ना ढुंगणाला आग लागल्यासारखा बाहेर येतो. हा
म्हणजे काय म्हणतो?
नाही म्हणजे मी तुम्ही म्हणता तसं काही मी तो काही लिंबू बिंबू मला मंत्र येत नाही आपल्याला, एकदम जबरदस्त मंत्र येतो. तुमचा विश्वास नाही माझ्यावर? नाही ना? बघा काय आहे, मी पैज लावतो तुमच्याशी. मी मंत्र म्हटला आणि तो बाहेर आला तर मला इथं राहायला द्यायचो दोन तीन दिवस. मी मंत्र म्हटलं तो नाही बाहेर आला तर मी जाईन बाबा आपला. चला या इथं या, हे आता इकडे या, असा हात कर, दरवाजा कर, दरवाजा कर.
ठीक आहे. काय करायला लागते बाबा. हम्म. हम्म. हा.
आता म्हणायचं माझ्या मागे, ओ मेरी मैना, तू मान ले मेरा कहना, वरना मुश्किल हो गया जीना तेरे बिना.
हम्म. ओ मेरी मैना, तू मान ले मेरा कहना, वरना मुश्किल हो गया जीना तेरे बिना.
अय्यो अय्यो ओ मेरी मैना, तू मान ले मेरा कहना, अरे मुश्किल हो गया जीना तेरे बिना.
अय्यो अय्यो कहना तो मुश्किल हो गया जीना तेरे बिना.
आई अय्यो
अय्यो अय्यो अय्यो.
हे शंकर शंकर जयकिशनचं गाणं नाहीये, हे लक्ष्मीकांत प्यारेलालचं गाणं आहे.
अय्यो. ए, माहिती आहे मला, म्हणूनच म्हटलं तू बाहेर आता.
हा. हा माणूस इथे काय करतोय?
अहो बाबा, तुम्हीच बोलवलं त्यांना.
मी नाही बोलवलंय, नाही बोलवलंय मी.
अहो, ब्युरो आलेत ते.
अगं नाहीये, नाहीये, ब्युरो मधला नाही माणूस. हा माणूस इथे नाही पाहिजे, याला हाकल इथून.
अहो, असं काय करताय? आता काय कारण काढलं? हा? यांचे कपडे खराब आहेत, अं, चेहरा उग्र आहे का, अं, यांचा एकूण अवतार आवडला नाही? हा.
हे तुम्हाला सांगतोय नाही, म्हणजे तू सकाळपासून ठरवलंय का कुठल्या माझा अपमान करायचा?
अहो, नाही, म्हणजे असं ते म्हणतील.
हे बघ, ऐकते, हा ब्युरो मधला नाहीये.
अहो, काही काय बोलताय?
नाही, मी बरोबर बोलतोय बाजूला. आपल्याला ब्युरो मधला देतात, ब्युरो मधला कसा लागतो?
अहो, पण तुम्ही म्हणालात ना.
मी कुठं म्हणलो? मीच म्हणलो.
अय्यो, म्हणजे तुम्ही बाबा बाबा म्हणून म्हणते, मित्र असावेत, अशा वेळी उपयोगी येतात.
काय काय
आता आपण दोघे काय करणार आहोत? तुम्ही एक काम करा, ह्यांचे पाय पकडा, मी ह्यांचे डोळे बोच करते. कोण कोण आहात तुम्ही? काय करता इथे? आमच्याकडे काही दागिने वगैरे नाहीये, सगळं शिफ्ट केलंय.
अरे ठीक आहे, तू ओळखलं नाही का मला? लहानपणी बघितलं तू मला. ए डसकाळे, नाही तुला मी कोण आहे?
अरे बहादूर,
बहादूर नाही रे मी. मी माझं नाव श्याम सुंदर घोरपडे. ओळखलं का रे? अय, कुठून आलोय मी?
नाही ओळख.
दहीवडीवरून आलोय, दहीवडी. तुझा श्याम काका, तुझ्या ह्या बापाचा मित्र आहे. ह्याच्या मी जयचा मी बिरू, ह्याच्या ढवळ्याचा मी पवळ्या, ह्याच्या शंकरचा मी Jai Kishan. B F F, best friend forever. ए.
अरे बहादूर, काय सोडलं त्याला?